तर मित्रांनो, मी आता संध्याकाळी चाललो होतो नदीला ड्युटीवर माझ्या. तर ड्युटीवर जात असताना हे आपण बघू शकता वाट आहे आणि वाटावर हे काय म्हणते त्याला, हे कोळी, त्यानं असं घर बांधलं आहे. तर हे जायचं म्हणजे माझं अवघड होऊन बसलं आता. बघा ह्यानं कसलं सुंदर घर बांधलं आहे, एवढं सुंदर भारी घर बांधलं आहे ना हे हवा आहे का, इकडं इकडं असंच बांधलं आहे आणि एवढा गोल भारी केला आहे ना राऊंड आहे का. आहे लय मोठाच्या मोठा कोळी आहे, आहे का. स्पायडर आता ह्याला मराठीत भाषा तुम्ही कोळी म्हणतोय मी. स्पायडर जे आहे का ह्यानं एवढं भारी असं विणलंय की आता हे मी कुठून जायचं ह्या वाटावरनं आहे का, ह्या काही वाट आहे. आणि आता हे तुम्हाला जायचं होतं, हे ह्यानं आता हे कार्यक्रम असा करून ठेवला आहे. आता हे कसं जायचं आणि काय करायचं अवघड आहे बा. एवढे भारी ह्यानं विणलंय नाही, बोलायचं कामच नाही. मी अचानक हे बघितलं कारण बॅटरी खाली होती पायात आणि सरळ ह्या रोडनं चाललो होतो, पण जात असताना हे अचानक मला दिसलं आणि मी वापिस आलो माघारी. तर ह्यानं बघा हे कसं आहे, हे जे हे आता एखादा कीटक वगैरे जे काय असेल ह्याचं खाद्य ते इथं जर अडकलं तर काय ह्याचा बेतच झाला म्हणायचं. परंतु आता ही माझ्या हातून ह्याचं घर तुटत होतं, कारण मी भरभर भरभर अंधार असल्यामुळं चाललो होतो. हे कसं कुठून जायचं काय नियोजन आता हे मला बघावं लागणार आहे. तर इथून खालूनच जावं लागणार आहे, कारण इकडं ह्यानं इकडं वर ह्यानं दोऱ्या बांधल्या त्या, त्याचं ते विणलेलं हे असंच इकडं ह्या इकडं बांधलं ह्यानं, ह्या हो का ह्या फाट्याला बांधलं इथं, हे काय दिसतंय का, हो का ह्या फाट्याला बांधलं आणि ह्या फाट्यापासून इकडं दोन तीन अशा वर, आणि हे इकडं खाली पण कुणीकडं तर नेलं हे ना, आणि ह्या लिंबाकडं पण गेलेलं आहे, ह्या लिंबाचा फाटा आहे तर इकडं पण गेलेलं आहे. तर बघू आता खालून इथून जातो मी, जायला येतंय का. तर आलो मी, ह्याचं काय घर तुटलं नाही बरोबर हो का, <laughs> आलो व्यवस्थित. कारण हे बघा हे कसं बसलं आहे काय स्पायडर.
बघा हो का कसं बसलं हे. आता हे जे शिकार बघण्याचं, शिकाराची आता ही वाट बघत आहे. तर कधी मिळेल कधी नाही. तर आपण तर ह्याचं घर मोडलं नाही. आता उद्या सकाळी कोण ह्या वाटेने येईल ते येईल, आणि काय जर घर राहील ना राहील आता ते काय आपण सांगू शकत नाही. तर धन्यवाद मित्रांनो. आणि आपले व्हिडिओ तुम्ही बघता पण व्हिडिओला सबस्क्राईब करत नाही, फॉलो करत नाही आपल्या व्हिडिओला. तर आपल्या व्हिडिओला सबस्क्राईब करा. यूट्यूबला पण व्हिडिओ असतात माझे आणि आता फेसबुकला पण व्हिडिओ टाकत असतो मी. तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करा. गुड नाईट मित्रांनो.